सैफ अली खानची सासू, अमृता सिंगची आई आणि संजय गांधींची खास मैत्रीण म्हणजेच रुख्साना सुलताना एक अशी पर्सनॅलिटी होती जिची एंट्री जरी झाली तरी दिल्लीतले क्लास 1 ऑफिसर आणि काँग्रेसचे बडे बडे नेते उठून उभं राहायचे. दिल्लीतला मुस्लिम पुरुष रुख्सानाच्या नावाला घाबरायचा. इतकी दहशत आणि इतका दबदबा या रुख्साना सुलतानाचा होता. पण इंदिरा गांधींना मात्र हीच रुख्साना अजिबात आवडायची नाही. त्यांना वाटायचं ही बाई माझ्या मुलाचं करिअर धोक्यात आणते. झालंही तसंच. रुख्साना साबण आणि संजय गांधी हे टायटल वाचून तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं हे रुख्साना सुलताना प्रकरण काय होतं. सांगते. आणीबाणीच्या काळात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींचे प्रधान सचिव म्हणून काम करणारे PN धर यांनी त्यांच्या The Emergency and Indian Democracy या पुस्तकात संजय गांधींचा उल्लेख केलाय. त्यांनी असं लिहिलंय की त्या काळात पंतप्रधानांचं निवासस्थान एक प्रकारे असंविधानिक कारवायांचं केंद्र बनलं होतं. यासाठी संजय गांधींना मदत व्हायची ती रुख्साना सुलतानाची. आणीबाणीच्या काळात देशातली वाढती लोकसंख्या ही एक मोठी समस्या म्हणून पाहिली जात होती आणि त्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी संजय गांधींनी कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम हाती घेतला. त्यासाठी नसबंदी मोहीम ही जबरदस्तीने देशात राबवली जात होती. कुटुंब नियोजनाबद्दलच्या संदर्भातले संजय गांधींचे आणि रुख्साना यांचे विचारही जुळायचे. वयाच्या 13व्या वर्षी मसुरी इथल्या एका प्रसिद्ध शाळेत शिकत असताना रुख्सानाने देशात कुटुंब नियोजनाची नितांत गरज आहे या विषयावरच्या निबंधासाठी बक्षीस मिळवलं होतं. त्याच रुख्साना सुलताना यांच्यावरती संजय गांधींनी मुस्लिम समाजातील महिलांना नसबंदी करण्यासाठी राजी करण्याची जबाबदारी सोपवली होती. संजय गांधींनी जामा मशिदीजवळील बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची जबाबदारी देखील याच रुख्साना यांच्यावरती सोपवली होती आणि म्हणूनच मुस्लिम समाजातील पुरुषांना रुख्साना सुलतानाची भीती वाटत होती. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार संजय गांधींनी रुख्साना सुलताना यांना 8,000 मुस्लिम पुरुषांची नसबंदी करण्याचा टार्गेट दिलेला, पण सुलताना याही पलीकडे जाऊन त्यांनी 13,000 मुस्लिम पुरुषांची नसबंदी केली होती. त्यावेळी रुख्साना सुलताना या दिल्लीतील मुस्लिम भागात नसबंदी मोहिमेचा एक फेस बनल्या होत्या. त्यानंतर मुस्लिम पुरुषांना तिच्या नावाचीच भीती वाटत होती. जेव्हा जेव्हा रुख्साना सुलताना जामा मशीद आणि तुर्कमान गेट जवळून जात असायची तेव्हा तेव्हा मुस्लिम पुरुष त्यांच्या घरात लपून बसत असायचे असं बोललं गेलं. त्या जुन्या दिल्लीच्या बेगम साहिबा म्हणून ओळखल्या जात होत्या. युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते त्यांच्या अवतीभोवती असायचे, त्यांच्या नावाने घोषणा द्यायचे. रुख्साना जेव्हा दौऱ्यावरती जायचे तेव्हा त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव व्हायचा. त्यांना पोलीस संरक्षण असायचं, त्यांच्या दिमतीला सरकारी अधिकारी देखील असायचे. आणीबाणीच्या काळात सरकारी नियंत्रणाखाली जी काही मीडिया होती ती मीडिया रुख्साना यांना जास्तच कव्हरेज द्यायची.
काँग्रेस शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते त्यांना भेटण्यासाठी रांगेत उभे राहायचे. संजय गांधींची प्रतिनिधी म्हणून रुख्साना दौरे करत असायच्या, राजकीय सभांमध्ये भाषणं करायच्या. संजय गांधींच्या काळात रुख्साना यांचं राजकीय प्रस्थ झपाट्याने वाढलं होतं. पण संजय गांधींची खास मैत्रीण असलेली रुख्साना इंदिरा गांधींना मात्र आवडत नव्हती. रुख्साना सुलताना यांचं लग्न शिवेंद्र सिंह यांच्याशी झालं होतं, पण त्यांचा काहीच दिवसात घटस्फोट झाला होता. ज्येष्ठ पत्रकार रशीद किडवाई यांनीही त्यांच्या 24 अकबर रोड या पुस्तकामध्ये रुख्साना सुलतानाचा उल्लेख केलाय. त्यांनी असं लिहिलंय की रुख्साना सुलताना संजय गांधींच्या इतक्या जवळ होत्या की त्यांच्या पत्नी मेनका गांधी आणि आई इंदिरा गांधी यांना रुख्साना या अजिबात आवडत नसायच्या. इंदिरा गांधी संजय गांधींबद्दल जास्त चिंतित होत्या, काळजीत होत्या. आणीबाणीच्या काळात रुख्साना यांना प्रसिद्धी तर मिळाली, पण आणीबाणीच्या नंतर आणीबाणीतल्या कामामुळे त्यांची बदनामी देखील तितकीच झाली. खरं तर रुख्साना यांचा राजकारणाशी तसा काही संबंध नव्हता. त्या एक बुटीक चालवायच्या. त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड पाहायचं झालं तर त्या एका श्रीमंत घरातल्या होत्या. त्यांचे वडील भारतीय वायुसेनेतले अधिकारी होते. त्यांच्या मावशी बेगम पारा 1950च्या दशकातल्या प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री होत्या. रुख्सानाचं शिक्षण बालपण फॉरेनला गेलं. नंतर दिल्लीत आलेल्या रुख्साना अगदी 16 वर्षांच्याच असताना दिल्लीतल्या प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सर शोभा सिंग यांचे नातू शिवेंद्र सिंग नावाच्या शीख तरुणाच्या प्रेमात पडल्या. दोघांचं लग्नही होतं. त्यांना एक मुलगीही झाली. ती मुलगी म्हणजे अभिनेत्री अमृता सिंग. पण 2 वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. असो, आणीबाणीच्या काळात रुख्साना सुलताना तिशीत असतील. त्यांचं राहणीमान, त्यांचं सौंदर्य पाहिल्यास एखादी बॉलिवूडची ऍक्ट्रेसही त्यांच्यासमोर फिकी पडायची. साधीच पण शिफॉन किंवा सिल्कची साडी नेसायच्या आणि चेहऱ्यावरती एक मोठा गॉगल असायचा. ही त्यांची एक खास स्टाईल होती. फॉरेनमध्ये राहिलेल्या रुख्साना जेव्हा जुन्या दिल्लीतल्या झोपडपट्टीतनं छोट्या रस्त्यातनं जायच्या तेव्हा सोबत कायम परफ्यूम बाळगायच्या. फॉरेनमध्ये रुख्साना सुलतानाला केम नावाचा साबण वापरायची सवय होती, पण तेव्हा हा साबण भारतामध्ये मिळायचा नाही. तो रुख्साना सुलतानाला स्मगलरकडनं विकत घ्यावा लागायचा. एकदा रुख्साना तोच साबण विकत घेण्यासाठी मुंबईतल्या अनेक दुकानांमध्ये फिरत होत्या, पण त्यांना तो साबण काय मिळत नव्हता. जेव्हा त्या मार्केटच्या बाहेर पार्क केलेल्या आपल्या कारकडे पोहोचल्या तेव्हा त्यांची गाडी त्या केम साबणाने भरून गेली होती. आणि हे साबणं कोणी भरली होती? त्या हाजी मस्तानने. पत्रकार वीर संघवी यांना रुख्साना सुलतानांनी हा किस्सा स्वतः सांगितला होता, ज्याचा उल्लेख संघवी यांनी त्यांच्या अ रूड लाईफ the memoir या पुस्तकात केलाय. एक स्त्री, त्यातही ती मुस्लिम महिला, जी की पुरुष नसबंदीबद्दल बोलायची. रुख्साना यांचं राहणीमान, त्यांचं काम, त्यांचं राजकारणातलं वजन पाहून रूढीवादी विचारांच्या मुस्लिम पुरुषांच्या पोटात नक्कीच दुखायचं. त्यांच्या नसबंदीच्या कार्यक्रमात तसेच अतिक्रमण काढण्यात दिल्लीतल्या तुर्कमान गेट परिसरात जो काही हिंसाचार झालेला त्यात अनेकांचा मृत्यू झाला होता. आणि या प्रकरणानंतर लोकांच्या मनात रुख्साना सुलताना यांच्याविषयी राग खूप वाढला होता. असो, आणीबाणीच्या नंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेस सत्तेबाहेर फेकली गेली आणि पुढच्याच 3.5 वर्षात जनता सरकार कोसळलं. काँग्रेस पुन्हा सत्तेत आली. सत्तेत आलेल्या इंदिरा गांधींनी निष्ठावंत, जुन्या आणि अनुभवी नेत्यांना प्रमोशन दिलं, तर आणीबाणी काळात वादग्रस्त राहिलेल्यांना काढून टाकलं. रुख्साना त्यापैकीच एक होत्या. अशाच विमान अपघातामध्ये संजय गांधींचा मृत्यू झाला. संजय गांधी गेले तसे रुख्सानाचं वलय संपत गेलं. नंतरच्या काळात रुख्साना सुलताना यांच्या गोव्यातल्या एका आश्रमात मृत्यू झाला. आजही इतिहास रुख्साना सुलतानांना एमर्जन्सीमधील ग्लॅमर गर्ल म्हणून ओळखतात. पण काही म्हणा, रुख्साना सुलताना यांनी एक काळ गाजवलाय हे मात्र मानायलाच पाहिजे. ही स्टोरी, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.